कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने दरवर्षी विविध उपक्रम राबविण्यात येत असतात याच परंपरेनुसार यावर्षी स्वच्छ सुंदर कोपरगाव या संकल्पनेवर आधारित स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले सोमवारी चार ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता कोपरगाव शहरातील अहिंसा स्तंभ येथून सुरुवात करण्यात आलेल्या या मोहिमेला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे शहर तालुका आणि विभागीय स्तरावरील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या मोहिमेअंतर्गत शहरातील मुख्य रस्ते चौक सार्वजनिक स्थळे फुटपाथ बसथांबे आणि इतर परिसरांमध्ये झाडू लावून श्रमदान करण्यात आले आमदार काळेंच्या प्रत्येक कार्यकर्त्याने आपापली जबाबदारी पार पाडत स्वच्छतेसाठी एकत्रितपणे श्रमदान केले असून या उपक्रमात कोपरगाव नगर परिषदेच्या स्वच्छता विभागाचे सहकार्य लाभले त्यांनी आवश्यक साधन सामग्री आणि यंत्रणा उपलब्ध करून दिली कोपरगाव शहर आशुतोष दादा काळे यांचा आज वाढदिवस त्यानिमित्त कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे आमदार आशुतोष दादा काळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे कोपरगाव शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवले गेले आणि कोपरवाड शहरामध्ये गेल्या पाच वर्षापासून सहा वर्षापासून आमदार आशितो दादा काळे यांनी जो विकासाचा धडा ला चालवला आहे त्याचा त्याचे प्रतिमात्मक म्हणून आम्ही आज आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्या कोपरवाड शहरामध्ये आज हे स्वच्छता अभियान घेतले दोन हजार चौदा ते एकोणावीस या कोपरवाड शहराचे धुळगाव नाव पडले होते आणि दोन हजार एकोणवीस नंतर या कोपरगाव शहराचे जर बघितलं तर आपण या शहरामध्ये एकही रस्ता करायचा राहिला नाही एवढं काम आमदार आशितुल दादा यांनी केले आहे काही राजकीय लोकांचे बोलणं असतं की साडेतीन हजार कोटी आम्हाला दिसत नाही पण याला सगळ्यांनी राजकीय टीका सोडून स्वतः आत्मपरीक्षण करावं या कोपरगाव शहरामध्ये दोन हजार चौदा ते एकोणावीस काय परिस्थिती होती आणि एकोणावीस नंतर या कोपरगाव शहराची काय परिस्थिती झाली ही त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करावं पुन्हा एकदा मी कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आमदार दादा काळे यांना वाढदिवसाचे शुभेच्छा नेते कोपरगाव तालुक्याचे लाडके आमदार मान्य आमच्या सर्वांचे नेते आदरणीय दादा काळे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस कोपरगाव शहर या पक्षातर्फे आम्ही सर्वांनी आज एक त्यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवून असे या ठिकाणी सर्वांनी सुरुवात केली पुतळा इथपर्यंत मादी थोडीफार आलेली होती रस्ते साफसफाई करण्याचं काम या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आणि कोपरगाव नगरपालिकेच्या सर्वांच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी केलं आपल्याला माहिती आहे का आज आपल्या कोपरगाव तालुक्याचे लाडके आमदार मान्य आमदार आशुदू दादा काळे यांनी या कोपरगाव शहरामध्ये जे जे शब्द त्यांनी या ठिकाणी त्यांच्या निवडणुकीमध्ये दिलेले होते ते सर्व शब्द पूर्ण करण्याचं काम मान्य आमदार दादा यांनी आहे आपल्याला लोकांचा हा पाणी प्रश्न असेल कोपरगावचे सर्व सुसज्ज असे रस्ते असतील आज कोपरगाव शहरामध्ये होणाऱ्या मोठ्या मोठ्या शासकीय इमारती असतील व सर्वांचा जेव्हा याचा शंभर बेडचं या हॉस्पिटलचं काम या ठिकाणी चालू आहे असे या विकास पुरुषांनी जेवढे काम ह्या गोबराव हो शहरामध्ये केले ते आतापर्यंत माझ्या अंदाजे आतापर्यंत मागच्या कोणीच या ठिकाणी केलेले नाही आणि अशा विकास पुरुषाचा आज वाढदिवस आमच्या सर्व सर्व कार्यकर्त्यांसाठी एक स्फूर्ती दिवस आहे एक अशा आम्ही नेतृत्वासोबत काम करतो तर ते नेतृत्व फक्त विकासासाठी या ठिकाणी कटिबद्ध आहे असं या ठिकाणी आम्हाला सर्वांना सांगत असतो आज आम्ही सर्वजण मान्य आमदार आशुत दादा काळे यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी हो काँग्रेस पक्ष कोपरगाव शहराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संबोधतो धन्यवाद